4 जुलै हा दिवस अमेरिकेसाठी स्वातंत्र्य दिवस असला तरी या वर्षी तो युकेसाठी निवडणुकीचा दिवस ठरलाय. आता यात कोण बाजी मारतंय, काय आहेत एक्झिट पोलची मतं? कन्झर्वेटिव्ह पक्ष आणि मजूर पक्ष हे दोन्ही पक्ष गेली 2 शतके युकेमध्ये आघाडीवर आहेत. काय सांगताय जनमताचा कौल, बघूया Prime Samwadच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. भारताच्या निवडणुका झाल्यावर आता युकेतही निवडणुकीचे पडघम वाजले आहेत. नुकत्याच 4 जुलैला या निवडणुका पार पडल्या, त्याचा निकाल आज सर्वांसमोर जाहीर झालाय. आता या निवडणुकीच्या निकालावर आपल्याला नजर टाकायचीच आहे, पण त्याआधी या निवडणुका नेमक्या होतात कशा, काय असते तिथली पद्धत, हे पहिले आपण जाणून घेऊया. युकेमधील या सार्वत्रिक निवडणुका पंतप्रधान पदासाठीच्या असतात. नागरिक पंतप्रधान न निवडता मतदान करून खासदारांना निवडून देतात. ज्या पक्षाच्या खासदारांना सर्वाधिक मते असतील तो पक्ष विजयी ठरतो. ही खासदार व्यक्ती हाऊस ऑफ कॉमन्समध्ये 5 वर्षासाठी स्थानिक क्षेत्राचे म्हणजेच स्वतःच्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. आता हाऊस ऑफ कॉमन्स म्हणजे प्रकरण नक्की काय आहे, तर आपल्या भारतात जशी लोकसभा आणि राज्यसभा असते तशीच इथे हाऊस ऑफ कॉमन्स आणि हाऊस ऑफ लॉर्ड्स अशी 2 सभागृह असतात. हाऊस ऑफ कॉमन्समध्ये 650 जागा असतात. त्यापैकी 326 जागा किंवा त्यापेक्षा जास्त जागा ज्या पक्षाला मिळतात तो पक्ष विजयी ठरतो. पण पक्ष विजयी झाल्यावर पुढे काय, सत्ता कोणाची? युकेमध्ये जरी राज्य असला तरीही तिथे निवडणुका होतात. याचं कारण काय, तर इथे घटनात्मक राजेशाही आहे. राजा असला तरी इथे पंतप्रधान हा असतोच. पण पंतप्रधान नेमका निवडतो कोण, तर राजा. पंतप्रधानांची नियुक्ती ही राजाद्वारे केली जाते. पंतप्रधानपदी नियुक्ती ही घटनात्मक अधिवेशनाद्वारे केली जाते. सार्वत्रिक निवडणुकीत हाऊस ऑफ कॉमन्समध्ये सर्वाधिक जागा जिंकणारा राजकीय पक्ष सहसा नवीन सरकार बनवतो. त्याचा नेता पंतप्रधान होतो. हे अधिवेशन कायदे आणि नियम कॅबिनेट मॅन्युअलमध्ये नमूद केलेले आहे. यामध्ये सहसा सार्वभौम भूमिकेचा समावेश दिसून आपल्याला येतो. आता याबाबत अजून एक प्रश्न तुम्हालाच काय तर आम्हालाही पडलाय की युकेमधील निवडणुका या गुरुवारीच का होतात? यावर प्रकाश टाकताना आमच्या नजरेस पडलंय की गुरुवारी होणाऱ्या संसदीय निवडणुकीसाठी कोणतीही वैधानिक अट नाहीये किंवा कायद्यानुसार त्या कोणत्याही आठवड्याच्या दिवशी आपण आयोजित करू शकतो. मात्र गुरुवारचाच वापर करणे हे निवडणुकीचे स्वरूप झालं आहे. 1935 पासून प्रत्येक सार्वत्रिक निवडणूक ही गुरुवारीच होते. यावर्षीची निवडणूक गुरुवारीच म्हणजे 4 जुलै रोजी पार पडली. या निवडणुकीनंतर एक धक्कादायक घटना समोर आली, ती म्हणजे युकेचे पंतप्रधान ऋषी सुनक यांचा राजीनामा. पराभवाची कुणकुण लागताच त्यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलाय. आता हे ऋषी सुनक आहेत तरी कोण, तर ते आहेत भारतीय वंशाचे युकेचे पहिले ब्रिटिश आशियाई आणि पहिले हिंदू पंतप्रधान, तसेच कन्झर्वेटिव्ह पक्षाचे आघाडीचे नेते.
आता युकेत दोन आघाडीचे पक्ष आहेत, एक कन्झर्वेटिव्ह म्हणजेच हुजूर पक्ष आणि दुसरा लेबर म्हणजेच मजूर पक्ष. हुजूर पक्षाची विचारसरणी ही उजवी आहे आणि मजूर पक्षाची विचारसरणी ही डावी. युकेत 2010 पासून हुजूर पक्षाचं सरकार आहे. जवळजवळ 14 वर्ष या पक्षाने युके गाजवलंय. परंतु अलीकडे इतकी वर्ष सत्ता उपभोगल्यानंतरही आता कन्झर्वेटिव्ह पक्ष निस्तेज, ठोस आणि परंपरागत पक्ष म्हणून त्यांची प्रतिमा गमावून बसलाय. ते अलीकडच्या वर्षात मूलगामी क्रांतिकारक बनले आहेत आणि त्यांची क्रांती एक आपत्ती ठरत आहे, अशा शब्दात पक्षावर टीका करण्यात आली आहे. पक्ष पुन्हा निवडून आला तर अधिक घरे बांधू, स्वयंरोजगारासाठी कर कमी करू आणि काही आश्रय शोधकांना रवांडा येथे पाठवण्याचा वादग्रस्त योजनेचे अनुसरण करू. ही वचनपूर्ती ऋषींना मतदारांपर्यंत पोहोचवण्यात अपयश आलं आहे आणि हुजूर पक्षाचा पराभव झाला. आता ऋषी सुनक नाही तर पंतप्रधान कोण? तर यासाठी कीर स्टार्मर हे नाव सुचवलं जातं. स्टार्मर म्हणजे मानवाधिकार वकील. 1990च्या दशकाच्या उत्तरार्धात ब्रिजेट जोन्स या चित्रपटामधील अभिनेता कॉलिन फार्थच्या बुडिंग पात्रासाठी हे प्रेरणास्थान असल्याची अफवा पसरली होती. गुड फ्रायडे शांतता करारानंतर त्यांनी उत्तर आयर्लंडमधील पोलिसांचे कायदेशीर सल्लागार म्हणूनही काम केलं आहे आणि नंतर ते इंग्लंडचे सर्वोच्च वकीलही बनले. यांचीच ही लेबर पार्टी, जिला निवडणुकीत 400च्या वर जागा मिळाल्या आहेत. आता या जागा नेमक्या कशामुळे मिळाल्या, काय होती हुजूर पार्टी आणि सुनक यांच्या पराभवाची कारणं, पाहूयात पुढे. मुळात हुजूर पक्षाने 14 वर्ष सरकार चालवलं. आता यांच्या राशीला आला हिस्टॉरिकल ट्रेंड. हा ट्रेंड काय सांगतो, तर जास्त काळ सत्तेत राहिल्याने लोकांना त्या पक्षाचा कंटाळा येऊ शकतो. युकेच्या इतिहासात सलग 5 वर्ष असे 3 वेळा निवडून आल्यानंतरही कोणीही चौथ्यांदा निवडून आलं नाही. हाच ट्रेंड हुजूर पक्षावर भारी पडला. या 14 वर्षात या पक्षाने असे काही निर्णय घेतले ज्यामुळे ब्रिटिश जनता नाराज झाली. ते म्हणजे टॅक्स वाढ, इमिग्रेशन लेवलमध्ये वाढ, अनेक स्कॅन्डल्स जसे की लीज ट्रस्टच्या काळातील टॅक्स कट झाल्यामुळे मार्केट पडणे. या काळात लेबर पार्टीने स्वतःची प्रसिद्धी वाढवली होती. या सगळ्याचा एकंदरीत परिणाम म्हणूनच ऋषी सुनक यांचा पराभव झाला. या पराभवाची जबाबदारी स्वीकारताना त्यांनी म्हटलं, या पराभवाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. आज सत्ता सुरळीतपणे आणि शांततेने बदलेल, ज्यामध्ये सर्व पक्षाच्या सदिच्छा सहभागी आहेत. मी नुकसानीची संपूर्ण जबाबदारी घेतो आणि ब्रिटिश लोकांनी दिलेला महत्त्वपूर्ण संदेश समजतो. आत्मसात करण्यासारखे आणि विचार करण्यासारखे बरेच काही आहे, या शब्दात त्यांनी जनतेची माफी मागितली. तर दुसऱ्या बाजूला आता बदल सुरू होत आहे, अशा आदेशामुळे मोठी जबाबदारी येते, असे विधान लेबर पार्टीचे स्टार्मर यांनी केले. 9 जुलैपासून युकेमध्ये हे नवीन सरकार अस्तित्वात येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.